अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण कसे करायचे, तर ते कशासाठी करतात, कसे करायचे, हे सर्व काही, त्याची पूजा मांडणी कशी आहे किंवा उपवास करावा की नाही करावा, अध्याय किती वाचायचे, काय करायचं, हे सर्व काही आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, बऱ्याच जणांच्या जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी असतात, खूप दुःख असतात. बघा, सुख असलं की दुःख पण असतं आणि दुःख असलं की सुख पण असतं. तर अशा बऱ्याच चढ उतार आपल्या जीवनामध्ये होत असतात. तर त्याचबरोबर जीवनातील अडचणी ह्या नाहीशा व्हावे, जीवनातील ज्या काही यातना आहेत त्या नाहीशा व्हाव्या किंवा काही मनात ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण व्हाव्या, ह्यासाठी बरेच जण स्वामींचं व्रत करत असतात, स्वामींचे गुरुवार करत असतात, स्वामींचे पारायण करत असतात. पण व्रत, पारायण, गुरुवार किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान असे बरेचसे स्वामींचे सेवा आहेत. तर सर्वात सर्वश्रेष्ठ आणि सर्वात लवकर फलदायी असणारी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायणं. तर ही पारायणं ह्याची प्रचिती इतक्या लवकर येते ना, खरंच स्वामींची महिमा खूप वेगळी आहे. स्वामी महाराज हे आपल्या भक्तांना कधीच एकटं सोडत नाहीत. त्यांच्या भक्तांच्या सुखात दुःखात त्यांच्यासोबत असतात. बघा, आपण स्वामींची सेवा करतो, स्वामींना प्रत्येक वेळेस काही ना काही काही ना काही मागत असतो आणि स्वामी आपल्याला देतच असतात. ज्याप्रमाणे आपले आईवडील आपल्या मुलांचा हट्ट पुरवत असतात, त्याचप्रमाणे स्वामी महाराज, स्वामी आई पण त्याचप्रमाणे त्यांच्या सेवेकरांचा हट्ट पुरवत असते. आता बघा, ज्याच्या त्याच्या कर्माचा हिशोब असतो, ज्याच्या त्याचं कर्म असतं की त्यांना लवकर प्रचिती येते किंवा लवकर अनुभव येत नाहीत. त्याचबरोबर असं नाही की लवकर अनुभव आला म्हणजे ती खूप भाग्यवान व्यक्ती आहे किंवा ज्यांना लवकर अनुभव येत नाहीत ती खूप वेगळी व्यक्ती आहे असं म्हणत नाही मी. कारण ज्याचे त्याचे कर्म आहेत आणि कर्म हे आपल्याला भोगूनच संपावे लागत असतात. एक ना एक थोडा उशीर होईल, पण एक ना एक दिवस स्वामी महाराज तुमच्या इच्छा लवकरात लवकरच पूर्ण करत असतात. फक्त धीर सोडायचा नाही, धीर ठेवायचा आणि स्वामींवर अतूट विश्वास ठेवायचा की एक ना एक दिवस स्वामी माझं ऐकतील, स्वामी माझी इच्छा पूर्ण करतील, हा विश्वास आपल्या मनामध्ये ठेवायचा. बघा, एक ना एक दिवस कधी ना कधी स्वामी महाराज तुमची इच्छा ही पूर्ण करतीलच. तुमचे दुःखाचे दिवस सरून सुखाचे दिवस तुमच्या जीवनात येतील. काट्याचा रस्ता आहे तो फुलाचा रस्ता होईल, ते फक्त आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेमुळे.
त्यासाठी तुम्ही जर तुमच्या जीवनात खूप तुम्ही दुःखी आहात, खूप त्रासात आहात, खूप तुमची परिस्थिती बिकट आहे, तर तुम्हाला कोणताच मार्ग सापडत नसेल, काय करावं काय नाही असं वाटत असेल, तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी असणार आहे. जर तुम्ही खूप त्रासात दुःखात आहात, तुम्हाला तुमची इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे, ती कशी पूर्ण करावी याच्या विचारात जर तुम्ही असाल तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. बघा, तर व्हिडिओ जरासुद्धा स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओद्वारे मिळेल. आता स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण तुम्ही जीवनात एकदा ना एकदा नक्की करून बघा. बघा, ही पोथी इतकी दिव्य आहे, हा ग्रंथ इतका दिव्य आहे की जीवनातील कठीणातल्या कठीण प्रसंग हा हळुवारपणे अलगदपणे आपल्या जीवनातून निघून जातो ती या सेवेनं. तर बघा, ही 108 पारायणाची सेवा आर्थिक अडचण असो, शैक्षणिक अडचण असो, मुलांची प्रगती थांबलेली आहे, नोकरी व्यवसायात प्रगती होत नाही किंवा बऱ्याच घरामध्ये वादविवाद आहेत, तंटे आहेत किंवा घरामध्ये वेगळंच नजरबाधा होत आहे, बाहेरील बाधा होत आहे, ह्या सर्वांवर एक प्रभावी उपाय 100% काय 101% सांगते, 108 दिवसाच्या पारायणाची प्रचिती अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तर खरंच तुम्हाला विश्वाससुद्धा बसायचा नाही की 108 पारायणाची नेमकी प्रचिती अनुभव कसा असतो. ज्यावेळेस तुम्ही स्वतः हे अनुभवाल त्यावेळेस तुम्हाला खरं स्वामी महाराज कोण आहेत, कसे आहेत हे कळणार, कळेलच. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी तुमच्या जर गावात मठ असेल, केंद्र असेल किंवा स्वामी महाराजांचं मंदिर असेल तर तिथं तुम्हाला जायचं आहे. श्रीफळ, नारळ, खडीसाखर तुम्हाला घ्यायची आहे आणि स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. आता नारळ ठेवायचं म्हणजे काय करायचं, तर स्वामी महाराजांना विनंती करायची की स्वामी महाराज यासाठी मी हे व्रत करत आहे, 108 दिवसाचं पारायण करत आहे, ते निर्विघ्नपणे पूर्ण करा, त्याच्यामध्ये कोणतीही अडचण येऊ देऊ नका, तुमची सोबत पाहिजे, तुमचा साथ पाहिजे की ही 108 पारायण निर्विघ्नपणे पूर्ण होऊ द्या स्वामी महाराज, तुमचा कृपा आशीर्वाद मला पाहिजे, असं बोलून तुम्हाला ते नारळ, खडीसाखर आणि फूल मंदिरात स्वामींच्या चरणापाशी ठेवून यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी छान, तुम्ही कोणत्या पण वारापासून सुरुवात करू शकता, गुरुवारपासून सुरुवात करा किंवा कोणत्याही एका वारापासून तुम्ही सुरुवात करा. नंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला छान अशी षटोपचार पद्धतीने स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांचा हा छान असा अभिषेक करायचा आहे. दह्या दुधाने करा, पंचामृताने करा किंवा पाण्याने करा, दुधाने करा, छान असा त्यांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर त्यांना हिना अत्तर स्वामी महाराजांच्या खूप आवडतं आहे, हिना अत्तर लावायचं, वस्त्र घालायचे त्यांना. नंतर छान अशी त्यांची आवडती चाफ्याची फुले व्हायची नसतील तर तुम्ही साधी कोणतीही फुले त्यांना व्हायची. धूप दीप अगरबत्ती लावून स्वामी महाराजांची पूजा करून स्वामी महाराजांना जो काही नैवेद्य बनवलेला आहे तो स्वामी महाराजांपुढे आणून ठेवायचा आणि स्वामी महाराजांची छान अशी आरती करायची. सुरुवातीला तुम्हाला गणपतीची आरती करायची, नंतर मग स्वामी महाराजांची आरती करायची, नंतर दत्त महाराजांची, नंतर दुर्गा माताची, अशा 4 आरती तुम्हाला करायच्या आहेत. आणि छान अशी स्वामी महाराजांची आरती केल्यानंतर जो काही तुम्ही नैवेद्य स्वामी महाराजांसाठी बनवलेला आहे, बघा तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य बनवा किंवा जो तुम्ही काही दररोज खातात तो नैवेद्य स्वामी महाराजांसाठी बनवा. आणि तो नैवेद्य जर ठेवलेला आहे तर नैवेद्य जो काही तुम्ही ताट भरून नैवेद्य स्वामी महाराजांसाठी ठेवला आहे त्याच्यावर प्रत्येकी याच्यावर एक एक तुळशीचं पान ठेवायचं. बघा स्वामी महाराजांना नैवेद्य हा तुळशीच्या पानाशिवाय अपूर्ण आहे. कोणत्याही देवाला तुम्ही नैवेद्य दाखवताना तुळशीचं पान हे आवर्जून ठेवा. तर तुळशीचं पान ठेवून आपल्याला 3 वेळेस पान त्या ताटाभोवती पाणी फिरवून 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आहे. नंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम उपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्माने अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून तुम्हाला तो स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर स्वामी महाराजांना पाणी दाखवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही छान अशी पूजा करायची आहे. आणि नंतर मग तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताची पोथीचं पारायण सुरुवात करायची आहे. त्याच्या आधी तुम्हाला 108 स्वामी चरित्र 108 श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळेस तुम्हाला जप करायचा आहे आणि तारक मंत्र 11 वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. बघा आता जर काही कारणास्तव तुम्हाला हे संपूर्ण जर म्हणणं झालं नाही तर तुम्ही एक माळ जप करा. तारक मंत्र तुम्ही त्या दिवसभर तुमच्या तोंडात उठता बसता तुम्ही तारक मंत्र म्हणा किंवा दिवसभर उठता बसता काहीही काम करता तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण करा, तेही सेवा स्वामी महाराजांपर्यंत जाणारच आहे. आणि स्वामी महाराजांच्या 108 माळा केल्या ती पण स्वामी महाराजांपर्यंत सेवा जाणारच आहे. फक्त मनात भाव श्रद्धा असायला पाहिजे कायम. तर 108 11 वेळेस श्री स्वामी समर्थ या माळेचा जप झाल्यानंतर 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर मग तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताची पोथी तुम्हाला समोर घेऊन एका पाटावर पोथी ठेवायची आहे तुम्हाला. आणि स्वामी अशी एका पाटावर बघा अशा प्रकारे तुम्हाला एका पाटावर पोथी ठेवायची आहे. आणि नंतर मग तुम्हाला पहिला अध्याय इथून ते इथपर्यंत संपतो, दुसरा अध्याय इथून ते इथपर्यंत संपतो. तर अशा प्रकारे याच्यामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. तर तुम्हाला ते 1 ते 21 अध्याय पूर्ण एका बैठकीत संपवायचे आहेत. बघा एका बैठकीतच संपवलं तर खूप आपल्यासाठी चांगलं आहे. स्वामी महाराजांची आपण सेवा करतो, मग आपल्याला स्वामी माऊलीसाठी आपल्या स्वामी महाराजांसाठी तेवढा टाईम तर द्यायलाच पाहिजे. आपण आपली जे काही इच्छा आहे ते स्वामी महाराज आपल्यासाठी पूर्ण करतात, मग आपल्यालाही त्यांच्यासाठी थोडा वेळ तर द्यावाच लागतो. तर इथं 21 अध्याय आपले कंप्लीट होतात, संपूर्ण होतात. तर अशा प्रकारे 1 ते 21 अध्याय आपल्याला दररोज 108 दिवस त्याचं पारायण आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही अध्याय 1 ते 21 अध्याय तुमचे पठण करून झाल्यानंतर छान असं स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे आणि जो काही नैवेद्य स्वामी महाराजांसमोर आपण ठेवलेला असतो तर तो आपण घरातल्यानी सर्वांनी प्रसादाच्या स्वरूपात तो सर्वांनी खायचा आहे. किंवा जर तुम्हाला शिल्लक जर राहिला तो नैवेद्य तर तुम्ही गाई जर असेल तर गाईला खाऊ घालायचा आहे. अशा प्रकारे हे 108 दिवसाचं पारायण तुम्ही नक्की करून बघा. तुमची कसली कोणतीही इच्छा अपूर्ण राहणार नाही. तुमची स्वामी महाराज तुमची ती इच्छा पूर्ण करतील म्हणजे करतील. हां, थोडा वेळ लागेल पण विश्वास ठेवा, एक ना एक दिवस तुमचे सुखाचे दिवस येतीलच. फक्त स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा. आणि त्याचबरोबर सगळ्यांच्या असं नाही की फक्त माझंच चांगलं व्हावं, माझीच इच्छा पूर्ण व्हावी, आपलं सर्वांची इच्छा पूर्ण व्हावी स्वामी महाराजांची. जे कोणी माझे व्हिडिओ बघत आहे तर त्यांचीसुद्धा स्वामी महाराजांच्या कृपेने इच्छा पूर्ण व्हावी, त्यांचीसुद्धा सुखाचे दिवस यावेत, त्यांचीसुद्धा स्वामी त्यांच्यावरही सुद्धा स्वामी महाराजांचा आशीर्वाद राहावा, हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.